कोणत्याही दहा क्रमिक संख्यांची बेरीज करण्याची सेकंड ट्रिक. तर सेकंड ट्रिक आहे, तर एकापासून दहापर्यंत या अंकांची जर बेरीज करायची राहिली तर सुरुवातीचा जो अंक आहे एक, याच्यामध्ये तुम्हाला चार ॲड करायचे, चार ॲड करायचे, एक अधिक चार पाच आणि शेवटी लिहून घ्यायचे आपल्याला पाच, डायरेक्ट पंचावन्न उत्तर येतं. जर तुम्हाला अकरा ते वीस या संख्यांची बेरीज विचारली, संख्यांची बेरीज विचारली तर सरळ पहिल्या संख्येमध्ये चार ॲड करायचा, तो होईल तुमचा पंधरा आणि शेवटी लिहून घ्यायचा पाच, ॲन्सर तुमचा तयार होऊन जाईल. जर तुम्हाला बावीस ते एकतीस या संख्यांची बेरीज विचारली, बेरीज किती विचारली तर सरळ पहिल्या संख्येमध्ये चार ॲड करायचा, उत्तर येतं सव्वीस आणि त्याच्या पुढे लिहायचा पाच, ॲन्सर येऊन जातं एकवीस ते एकतीस या संख्येचा. जर तुम्हाला सत्तावन्न अधिक सॉरी सत्तावन्न ते सहासष्ट बेरीज विचारले दहा अंकांची बेरीज किती, पहिल्या संख्येमध्ये चार ॲड करायचा, सात चार अकरा चार एक सहा एकसष्ट, शेवटी पाच लिहून टाका. तुमची बेरीज या पद्धतीने शॉर्टकट पद्धतीने लगेच सांगता येईल. त्याच्यामुळे कमी संख्येच्या बेरजेमध्ये घाबरायचं नाही. अजून एक उदाहरण घेऊन घेतो. जर तुम्हाला मी सांगितलं चौवेचाळीस ते त्रेपन्न या यांची बेरीज बेरीज किती, पहिल्या संख्येमध्ये चौवेचाळीस, चार मिळवायचा अठ्ठेचाळीस, शेवटी पाच लिहून द्यायचा, ॲन्सर रेडी.
तुमच्यासाठी हे गणित आहे, ॲन्सर कमेंटमध्ये टाका.